नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरात्री विशेष नवमी आणि अष्टमीला कन्याभोजनसाठी जी काळ्या चण्याची भाजी बनवली जाते तिची मस्त चमचमीत अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी वेळ न वाया घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक मोठी वाटी काळे चणे घेतले, यांना हरभरेसुद्धा म्हटले जाते. हे रात्रभर पाण्यात भिजले. सकाळी उठल्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे, संपूर्ण पाणी काढून कुकरमध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा बोट बुडेल एवढं पाणी टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये दोन पळी तेल, सगळे खडे मसाले आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं, पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या जोपर्यंत चणे शिजत नाही. आता बघू शकता चणे मस्त असे शिजून गेलेले आहेत, परफेक्ट असे व्यवस्थित शिजलेले आहेत. त्यानंतर थोडेसे चणे आपण कोरडेच एका वाटीमध्ये काढून घेतले. त्यानंतर एका बाउलमध्ये आपण आता दोन चमचे हळद, त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घेऊ शकतात, कमी जास्त करू शकतात. त्यानंतर त्यामध्ये धनेपूड टाकायची, एक चमचा गरम मसाला टाकायचा. त्यानंतर त्यामध्ये आता मी छोले मसाला आहे तो त्या थोडासा टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये आपण चणे शिजवले त्याचंच पाणी टाकायचं आणि एकजीव असं थोडंसं घट्टसर असं आपलं बॅटर तयार करून घ्यायचं. हा मसाला जर तुम्ही भाजीमध्ये वापरला तर अगदी छान घट्ट भाजी होते, खायलासुद्धा टेस्टी लागते. अशा पद्धतीने तुम्ही छान असं थोडंसं घट्टसर असं आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं. मसाला अगदी परफेक्ट आहे, अगदी छान लागतो. एकदा तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करू शकतात. त्यानंतर आपण कढई घेतली, त्यामध्ये आपल्याला तीन चार पळी तेल टाकायचं आहे. तेल टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जराही कांदा किंवा लसणाचा वापर करायचा नाही. यामध्ये आपल्याला फक्त अद्रक आणि बारीक चिरलेली मिरचीच टाकायची आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे, किसलेलं अद्रक टाकून घ्यायचं आणि बारीक चिरलेली मिरचीसुद्धा टाकून घ्यायची. आवडीनुसार तिखट तर आधी मसाल्यामध्ये घातलेलंच आहे, मिरची ऑप्शनल आहे. त्यानंतर आपल्याला छान हे सगळं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आता जो आपण मसाला तयार केला होता तो संपूर्ण टाकून घ्यायचा. मसाला टाकल्यानंतर छान एकजीव करायचा, मस्त मंद आचेवर गॅसचा फ्लेम लो करायचा. लो फ्लेमवर छान असा फ्राय होऊ द्यायचा. तुम्ही बघू शकतात मस्त मसाला फ्राय झालेला आहे, छान तेलसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे, त्याचा कलरसुद्धा मस्त बदल बदललेला आहे. अशा पद्धतीने मसाला फ्राय झाल्यानंतर आता आपण शिजवलेले चणे थोड्याशा पाण्यासहितच टाकून घेणार आहोत. चणे टाकल्यानंतर लगेचच एकजीव करायचं. सगळ्या मसाल्यामध्ये छान चणे आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आता मस्त उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीपुरता मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर एकजीव करायचं. एकजीव केल्यानंतर आपण साईडला जे चणे काढून ठेवलेले होते ते मिक्सरमधून वाटून घ्यायचं आणि हे वाटलेलं सारण यामध्ये टाकून घ्यायचं. असं केल्याने भाजी अगदी छान घट्ट होते, पातळ राहत नाही, कारण यामध्ये कांदा वगैरे टोमॅटो वापरलेला नाही. अशा पद्धतीने केली तर छान घट्ट होते. या नवरात्रीमध्ये तुम्ही कन्याभोजनसाठी ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करू शकतात. नैवेद्यासाठी सुद्धा अगदी छान रेसिपी आहे, एकदा नक्की.